गरमागरम khichadi खाण्याची वेगळीच मज्जा येते. जर परफेक्ट प्रमाण असलं ना डाळ, तांदूळ आणि पाण्याचं, तर अशा प्रकारची मऊ लुसलुशीत आणि दाना न दाना सेपरेट आणि नरम अशी khichadi तुम्ही करून खाऊ शकता आणि त्यावर असं साजूक तूप. त्यामुळे चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. Khichadi बनवण्यासाठी 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, तूर डाळ. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतली आणि त्याला 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवलं. आता 15 मिनिटं झालेले आहे, तर एका कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्या तेल जे आहे छान असं तापू द्यायचं आहे. तर 1 ते 1.5 बुटलं मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा, नंतर जिरं आणि लसणाच्या कळ्या चांगल्या 7 ते 8 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, तडतडू द्यायच्या. नंतर 2 मिरचे घेतलेले आहे, उभे काप केलेले आहे. नंतर कढीपत्ता छान त्याला तडतडू द्यायचं. नंतर मग त्यामध्ये अर्धा चमचा किंवा 1 चमचा तुम्ही इथे हळद टाकू शकता. हळद टाकली की त्यामध्ये जे आपण तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेले होते ते टाकायचे. छान असे तेलामध्ये त्या मसाल्यामध्ये मिक्स करायचे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं दिसत असल्याप्रमाणे आणि छान असं मिक्स करायचं. छान त्या मसाल्यामध्ये मिक्स झालं की त्याला एखादी मिनिट तरी त्यामध्ये राहू द्यायचं. त्या मसाल्यामध्ये मंद आच करायची, मंद फ्लेम करायची या गॅसची. नंतर मग यामध्ये जेवढं आपण मटेरियल घेतलेलं होतं, म्हणजेच मी 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली होती, त्याच्या डबल मी पाणी टाकणार आहे, म्हणजे 1.5 वाटी झालेलं होतं सगळं मिश्रण, तर 3 वाटी मी पाणी टाकलेलं आहे. बिलकुल असं जर प्रमाण वापरलं ना तर एक नंबर अशी khichadi होते. आता हे छान याला 2 शिट्ट्या आरामात घेऊन घ्यायच्या फुल फ्लेमवरती आणि मग कुकर थंड झाला की त्याला उघडायचं. तर बघू शकता आता कुकरची शिट्टी लावायच्या आधी यामध्ये छान असं तूप टाकायचं आणि मग शिट्ट्या घ्यायच्या 2. आता कुकरच्या शिट्ट्या लावण्याचा जो व्हिडिओ आहे तो शूट झाला नाही, तर मी याला 2 शिट्ट्या घेतलेल्या होत्या मस्तपैकी असं तूप टाकून. आणि बघू शकता मस्त अशी khichadi शिजलेली आहे आणि गरमागरम खायला जी मज्जा येते ना, हा खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा. तर मला खूप घाई होती, त्यामुळे मी पहिल्यांदा काय केलं की त्यांचा टिफिन भरलेला आहे, ड्युटीवर जायचं होतं त्यामुळं, तर टिफिन भरला, नंतर मग तुम्हाला ते सर्व करून दाखवते. तर खूप छान लागते, नक्की ट्राय करा. अशा प्रकारची khichadi गरमागरम खायला खूप मज्जा येते, तर नक्की ट्राय करा आणि करून बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत गरमागरम खाण्यासाठी. तोपर्यंत पुन्हा टाटा, बाय बाय अँड नमस्ते.